लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसह महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या काही आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाल्याच्या बातम्या समोर येतात. अशातच लोकसभेच्या निकालानंतर शिंदे गटाच्या तीन आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या एका खास निकटवर्तीय नेत्याची भेट घेतली असल्याची माहिती समोर येते. पहाटेपर्यंत चाललेल्या या भेटीतून काही निष्पन्न झाल्यास मोठ्या घडामोडी घडू शकतात. भारतीय जनता पक्षाच्या चाणक्य नीतीतून शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे बेचाळीस आमदार गेले. शिंदे यांनीही या आमदारांच्या मतदारसंघात कोट्यावधींचा निधी दिला आणि त्यांची कामेही केली. या निधीचा आणि कामांची पहिली परीक्षा झाली ती या लोकसभा निवडणुकीत. इतका मोठा निधी देऊनही शिंदे गटाचे निम्म्याहून अधिक विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार पिछाडीवर पडले. एवढंच नव्हे तर लोकांनी फोडाफोडीच्या राजकारणावर राग काढल्याने खुद्द शिंदे गटाच्या या आमदारांचे मताधिक्य त्यांच्या मतदारसंघात घटल्याचं चित्र त्यातून पुढे आलं. उदाहरणार्थ बुलढाण्यात शिंदे गटाचे प्रतापराव जाधव जिंकले असले तरी खुद्द बुलढाणा विधानसभेत शिंदे गटाचे अत्यंत आक्रमक असलेले आमदार संजय गायकवाड यांचं मताधिक्य घटल्याने रेड झोनमध्ये आहेत. हिंगोलीतही असेच एक भयंकर आक्रमक आमदार म्हणून प्रतिमा असलेले संतोष बांगर कळमनुरीत सुमारे वीस हजार मतांनी पिछाडीवर फेकले गेले. छत्रपती संभाजीनगरातून संदीपान भुमरे लोकसभेवर जिंकून गेले असले तरी त्यांच्या पैठण मतदारसंघात शिंदे गटाची पिछेहाट तब्बल सव्वीस ते सत्तावीस हजार मतांनी झाली आहे. संभाजीनगरातही प्रदीप जयस्वाल सव्वीस हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी रेड झोनमध्ये फेकले गेले. अब्दुल सत्तार सिल्लोड विधानसभा मतदारसंघात सत्तावीस हजारांनी रेड झोनमध्ये गेले. मुंबईत दिलीप लांडे आणि मंगेश कुडाळकर हे दोन आमदार देखील रेड झोनमध्ये गेलेत. त्यातही कुडाळकर तर तेवीस हजार पाचशे चौसष्ट मतांनी पिछाडीवर आहेत. ही शिंदे गटाच्या पिछाडीवर गेलेल्या काहीच आमदारांची उदाहरणं असून एकूण निकालांनी मात्र शिंदे गटाच्या अनेक आमदारांमध्ये कमालीची अस्वस्थता आहे. शिंदे गटाला लोकसभेच्या सात जागा मिळाल्या असल्या तरी त्यातील तीन जागा तिरंगी लढतीत मिळाल्या आहेत. उर्वरित चार मतदारसंघात देखील भाजपची मतं मिळाली म्हणून पंधरा पैकी सात असा स्ट्राईक रेट असल्याचं शिंदे गटातल्या आमदारांनाही वाटतं. आता केवळ चार महिन्यांनी राज्यात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार असून लोकसभा निकालांचा धक्का बसलेल्या शिंदे गटाच्या किमान तीन आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या खास मर्जीतील नेत्याची मुंबईत गुप्त भेट घेतली आणि ठाकरे गटात प्रवेशाची चाचपणी केली. सुमारे पहाटेपर्यंत ही गुप्त भेट चालल्याचं कळतं. मुंबईतील दोन आणि मराठवाड्यातल्या एका आमदाराची ही गुप्त बैठक होती. पक्षात प्रवेश मिळावा आणि तिकिटाची हमी यावर या बैठकीत या आमदारांनी चर्चा केली.
दरम्यान शिंदे गटात गेलेल्या आमदारांना पुन्हा पक्षात घ्यायचं नाही अशी भूमिका सुरुवातीला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली होती. परंतु पक्षात येऊ पाहणाऱ्यांसाठी दरवाजे बंद करू नका, येथील त्यांचे स्वागत केल्यास ते बेरजेचे राजकारण ठरेल असा सल्ला शरद पवार यांनी उद्धव यांना दिला आहे. त्यामुळे शिंदे गटातून सुटून पुन्हा ठाकरेंकडे जाऊ पाहणाऱ्या सर्वच आमदारांचे परतीचे दोर कापलेले नाहीत. मात्र ज्या आमदारांनी शिंदे गटात गेल्यावर अत्यंत खालच्या पातळीवर ठाकरे कुटुंबावर टीका केली त्यांना कोणत्याही परिस्थितीत पुन्हा पक्षात घेतलं जाणार नाही असं ठाकरे गटाचं धोरण आहे. या धोरणानुसारच शिंदे गटाच्या या आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या खास मर्जीतल्या नेत्यांची भेट घेतली. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार या आमदारांना प्रवेश देण्याबाबत अजून निर्णय झालेला नाही. विधानसभेचे शेवटच्या अधिवेशनानंतर म्हणजे जुलैनंतरच या परतीच्या पक्षांतराचे फटके वाजू शकतात. त्यामुळे शिंदे गटातून कोण कोण ठाकरेंकडे स्वगृही परतणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.